8 0 आता पाहत आहेत. 0 लाईक.
पटापट या सर्वांनी लाईव्हमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वा वा, कोणतरी आले. नमस्कार भाऊ.
थेट सम शे नि चॅट श्याम बांगर नियंत्रक हाय बटण सूचीमध्ये आहे.
श्याम दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार श्याम भाऊ, कसे आहात तुम्ही?
दोन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लय दिवसातून आले दादा. खरंच मी तुम्हाला फोन करणार होतो बरं का मी. आपलं फोटो पाहिले तुमचं व्हॉट्सअपला मेसेज पाय.
श्याम बांग
ए
श्याम श्याम बांगर नियंत्रक काय चालू आहे? बटण.
काही नाही दादा, आलो बस आले इथं शिवावरती, म्हणजे तो फाटा समाप्त होतो ना, म्हणजे रोड वरुडला जातो हा. इथं आलो बसायला, शेत पण आहे आमचे.
श्याम बांगर श्याम श्याम बांगर नियंत्रक मजेत आहे.
हो का?
बटण.
<laughs> हो, मग म्हणजे तर असणारच भाऊ दादा.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
लाईव्हला लाईक करा पटापट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट.
नि शे सम थेट 1 मिनिट 1 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईव्हला लाईक करा पटापट सर्वांनी.
एक थेट सम शे नि चॅट श्याम बांगर नियंत्रक तब्येत कशी?
अय एकदम बरी दादा.
बटण.
तब्येतील काय झालं, एकदम खणखणीत. मोटरसायकल चालली आहे रस्त्यानं. कसा पेट्रोलचा वास येतो रे दादा. अबे पेट्रोल का काय आहे, वेगळंच पेट्रोल आहे रे बाबा. काय ले काय माहित, टमाट्यासारखा वास येतो त्याच्यामध्ये. बे बेग मळमळच होती राव. कोणतं इथून हे ले का पेट्रोल आहे, काय माहित रे बाबा.
श्याम श्याम बांगर नियंत्रक तब्येत कशी? चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. नि शे स थेट 2 2 आता पाहत आहेत. 0 लाईक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाबांनो गुड मॉर्निंग. अरे जाऊ नका बाबा माझ्यामध्ये तर माझ्याबरोबर त्या गप्पा मारायला. दादांनो मला तुम्ही मित्र हवात. मला काही असं हे नाही बरं का लोभ कशाचा काय काय नाही. आपलं एक परिवार हवा आहे, एक सदस्य हवा आहे. मला एक काहीच नको.
3 थेट पुढे निर कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक.
नमस्कार रुपाताई.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
बटन सूचीमध्ये आहे.
आलो ताई पहिले ठिकाणी आपल्याच रोजच्या अड्ड्यावर व्यायाम करता करता.
6 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बसलो इथं मस्त, ऊन पण एकदम कवळं कवळं.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. लाईक डन दादा.
Thank you ताई लाईक केल्याबद्दल.
बटन.
सॉरी ताई, रात्री 8 वाजता लाईव्ह होती तुमची, मी आलो नाही बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
घरात रेंज नाही एक रात एका खोलीमध्ये. पण मला खरंच तुमची सर्वांची आठवण येते, काय सांगा ताई.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. गुड मॉर्निंग दादा. बटन.
गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्या कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. शुभ सकाळ दादा. बटन.
शुभ सकाळ ताई, शुभ सकाळ.
सक्रिय कर. विकास बोरुल.
विकास भाऊ.
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुपाताई, विकास दादा यांचं स्वागत. श्याम दादा यांचं पण स्वागत आहे.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. झाला का चहा?
हो ताई, चहा झाला.
बटन.
आज उपवास आहे बाबा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> शनिवारचा उपवास पकडत असतो.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. विकास दादा नमस्कार.
विकास दादा नमस्कार रुपाताई म्हणतात.
बटन. सक्रिय कर. विकास बोरुल. कृपाताई शुभ सकाळ. बटन.
रुपाताई शुभ सकाळ विकास दादा म्हणता.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. काही हरकत नाही दादा. बटन.
काही हरकत नाही दादा, रुपाताई म्हणताय.
चॅट पर्याय. बटन.
अरे बाप रे बाप.
सूचीमध्ये नाही. कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. काही विकास बोरुल. Like done. Button.
धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण काय ना ताई, विकास दादा, आमच्याकडं लाईन टिकत नाही, म्हणजे आता गेलीच असेल आता लाईट, तर म्हणून मी ना सकाळ सकाळी लाईव्ह घेतो. नाही तर ना आपली लाईव्ह दुपारीच असते खरं म्हटलं तर, पण या लाईटीमुळे लय प्रॉब्लेम आला.
चॅट पर्याय. कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. चॅट पर. कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. भरपूर साबुदाणा खिचडी खा मग दादा. बटन.
तर आता आहेच ते.
सूचीमध्ये आहे. 16 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे बाप रे बाप, बगळा आला रे बाबा, बगळा आला. हे बगळा आणि का म्हणते ते गिदड बा, ते याचं लय बी वाटतं मला गिदडचं, कारण की ते म्हणतात लय शिकार करतं म्हणतात. तो काय एवढूसा पक्षी असतो तो, पण काय सांगा बाबा. आणि तो बैल शिकर, एक पक्षी असतो बैरस सण म्हणून, तो कोंबड्यांची झटपट शिकार करतो.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. बटन.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी रुपाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर बाबांनो, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. आणि तर काय उरलं, कोणतरी अनफॉलो करतं मित्रांनो, असं नका करू. मला तुमची हवी गरज हवी, पण मला सर्वच ज्याच्या त्याच्यासाठी येत असतात.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. दादांना सपोर्ट करा सर्वांनी. बटन.
दादांना सपोर्ट करा सर्वांनी रुपाताई म्हणतात.
सक्रिय कर. चॅट पर्याय.
तर मित्रांनो, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बटन. सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट पर्याय. कृपा जाट.
ए यार, काही हे तर सॉफ्टवेअर वाचत नाही कधी कधी.
चॅट. पुढे शीर्षक पुढे पुढे शीर्षक.
अं?
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. दादा ना सपोर्ट. कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. सीसी वाले खाली या बटन.
शिशीवाले कालिया रुपाताई म्हणतात.
सक्रिय. कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. सर्वांनी सपोर्ट करा बटन.
सर्वांनी सपोर्ट करा रुपाताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर खरं मित्रांनो, या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापटन कमेंट करा बाबांनो. आणि हो, तुमचं चॅनल असेल तर माझे व्हिडिओ खाली कमेंट करा मित्रांनो. कोणी कमेंट करत नाही माझ्या व्हिडिओला. काय होतंय ना की दुसऱ्याला संशय येतो की दादा खोटं बोलतोय आणि सपोर्ट करत नाही. काहीतरी व्हिडिओमध्ये तुम्ही एक कमेंट लिहून द्या जा मित्रांनो.
चॅट पर्याय बटन सूची शेअर सम थेट मा 7 3 आता पाहत आहे.
असं मांडी घालून बसावं लागेल रे दीदी.
थेट कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. दादा व्हिडिओ टाकत जा दादा.
आता व्हिडिओ बनवून लागेल ताई, कारण काय ना सोबती कोणी नाही राहत आता कॅमेरा फेस करायला.
बटन सूचीमध्ये आहे. 21 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की मग असं होतं, आपला आवाज येतो नुसतं ना, आपण दिसत नाही असं होतं. मग व्हिडिओ पण टाकणार आहे आता मी.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. थंडी आहे का दादा?
हो मग थंडी तर आहेच ना ताई.
बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> काल रात्री आईना 2-2:30ला फॅन बंद केला. मला वाटलं 4 वाज 5च वाजले का करून मी पटकन उठून बसलो. <laughs> पाहिलं पण मग मोबाईल आपोआपच ओरडला, 2 वाजून 50 मिनिटं झाले म्हणून. अरे म्हणलं चुकलं आपलं. <laughs>
चॅट पर्याय स थेट 8 2 आता पाहत आहेत. 2 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे की लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. मिट्टू आले बघा ताई. टिटवी पण आली. <laughs> टिटवी आली रे भाऊ, टिटवी आली. बापरे बाप, गाड्या. अरे काही नाही भाऊ. जा जा जा, बाय बाय सर्वांना.
थेट.
गाड्यावाल्यांना.
कृपा जाटाणी रेसिपी.
कोणीतरी कॅमेरावाला पाहिजे फेस करा.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. बाय बाय दादा, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार. बटन.
हो ताई.
कृपा जाटाणी रेसिपीज नियंत्रक. हँड पिंक.
रुपाताई ऑन.
वेवंग. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. निर श स थेट 9 3 आता पाहत आहेत. 2 लाईक.
लाईव्हला लाईक करा. तीन लोक ICC वरती.
कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ बघू आता, एक काहीतरी इंटरेस्टिंग काहीतरी हवं यार खरंच.
9 थेट श न च विकास बोरुल, चहा पाणी झाला का?
हो दादा, चहा पाणी झालं ना भाऊ.
बटन. सूचीमध्ये आहे 26 आयटम.
<laughs> हम्म.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हम्म.
Chat पर्याय. विकास बोरुल, चहा पाणी झाला का? बटन.
हो दादा, चहा पाणी झाला बाबा.
सूचीमध्ये आहे 26 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी ना आता आहे ना ऐन ते मंगळवारी मेथीचे लाडू बनवणार आहे, मस्त त्याचे व्हिडिओ बनवतोय. तर <laughs> कोणाला मेथीचे लाडू, मेथीचे लाडू पाठवा, कोणा कोणा बनवलेले तर मला लय आवडते मेथीचे लाडू.
चॅट श स थेट 10 1 आता पाहत आहेत. 2 लाईक. 10 1 आता पाहत आहेत. 2 लाईक.
तेरे संग प्यार में नहीं तोलना.
थेट श नि चॅट विकास बोरुल, गव्हाला पाणी चालू आहे भाऊ.
हो का?
बटन. सूचीमध्ये आहे 27 आयटम.
हो दादा, गहू चांगला आहे बरं का, पण दादा काय सांगता आता पुढं पाण्या पावसाचं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐन पोटाला खायची वेळ आली ना तर पावसा ऐन वक्ताला धोका देतो साला. हरभरे, गहू. अय पण त्या <laughs> दादा, पण रुईचं लय भीती असेल हो तुम्हाला. रुईचा काहीतरी इंतजाम करावा खरंच. खतरनाकच असतो, पायानंच दगड मारतो म्हणतो भाऊ तो. ताई सुद्धा म्हणे ना, तिथं देऊळगावला माझी ताई राहते ना देऊळगाव गुब्याला, तर म्हणते भाऊ रोई लय खतरनाक असते म्हणते. त्याचे गरीब राहतात पण पायानं दगड मारतात म्हणतात ते चांगला टापाना. बैलाचे <laughs> म्हशीवानी चाक, म्हशीवानीच असते ते जाडेचे जाडे. <laughs>
विकास बोरुल. विकास बोरुल, रोही आहे न दादा? बटन.
हो, लय खतरनाक असता बाबा ते.
सक्रिय करण्यासाठी डबल.
हम्म. सरकारला म्हणा भाऊ, आम्ही निवडून दिलं पण जंगलात पक पशु प्राण्यांची हालत करता म्हणा, आमच्या पिकायची नुकसान करतात, मग त्याची पण नुकसान भरपाई द्या म्हणा मग. एक तर ते जंगलात आले, खातात अन मग आपण काही मारलं तर मग आपल्यावरच केस ठोकतात उलट उलट. मग काय करावं, मग कष्ट कसे करावं मग?
चॅट श स थेट 12 2 आता पाहत आहेत. 2 लाईक.
दोन लोक आहे सीसी वरती. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. एकच मिनिट ब्रेक घेतो मी थोडा. लाईव्ह वरच राहा, कुठे जाऊ नका.
बा थेट समाप्त. शेअर करा. You WhatsApp तुमचे वा तुम message quick link news message news YouTube share.
रस्ता तो मिल गया है.
News feed. My field हाय रुपा विका विका चॅट निर श सम थेट 13 मी 2 आता पाहत आहेत. 2 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये कमेंट करा.
3 आता पाहत आहेत. 2 लाईक.
लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
3 आता पाहत आहेत. 2 लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
2 आता पाहत आहेत. 2 लाईक. पण थेट समाप्त थेट पण 2 आता पाहत आहेत. 2 लाईक.
तर थोडा थोडा सकच घेतो मित्रांनो लाईव्हमध्ये. बघतो माझ्याकडून प्रयत्न होते का बघतो व्हिडिओ बनवण्याचा फीस दिखते.
पण 2 आता पाहत आहेत. 2 लाईक.
कमेंट करा पटापट.
2 आता पाहत आहेत. 3 लाईक. 3 आता पाहत आहेत. 3 लाईक.
थेट स श च अशोक गुंद्राड नियंत्रक.
राम राम दादा.
राम राम दादा.
राम राम.
बटन.
राम राम.
सूचीमध्ये आहे 29 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अशोक दादा, काय म्हणता मग?
अशोक गुंद्राड नियंत्रक बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी कतल झाला का चहा पाणी दादा? मॅसेज हाईड झाला काय कोण रे? वा, मिठ्ठू आले वा. पकडाव का कोण ते आलं?
अशोक गुंद्राड नियंत्रक. चहापाणी झाला आहे दादा, तुमचा झाला का?
हो दादा.
बटन.
आज उपास आहे ना भो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शनिवार आहे आजचा शनिवार. या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट.
चॅट नि श स थेट सो एक आता पाहत आहेत. 3 लाईक.
अरे देवा, लोक येतात अन मस्त येतात बरं का.
सो एक आता पाहत सो थेट समाप्त.
तर भेटूया मित्रांनो. बाय बाय सर्वांना.
बटन.
थोडंसं
तुम्ही ठीक यूट्यूब कॅम.